गावाकडं चालू आहे गोल्याच्या आजीचा आणि गोल्याच्या मम्मीचा स्वयंपाक मस्तपैकी चुलीवरती. बघा काय काय बनवताय, चला आपण बघूया. हे बघा छानपैकी कढई ठेवलेली आहे चुलीवरती आणि
तिकडे दातपाना हा द्या नाही देनो.
हे बघा इथे छानपैकी लसूण सोलायला घेतलेला आहे, कांद्याची सालटी वगैरे आहे ते भरायचे आहे. आणि इथे पराती खाली काय ठेवलेलं आहे हे बघा, मस्तपैकी मच्छी वगैरे आणलेली आहे. छोटी मच्छी आहे गावाकडे आणलेली आणि आता ती मच्छी झाकून ठेवलेली आहे आणि आता कढईमध्ये बनवायची आहे. कोंबड्यांचा पण यायचा वेळ झालेली आहे. छानपैकी वातावरण आहे पावसाळ्यातील. हे बघा इथं मस्तपैकी झाडं वगैरे लावलेले आहेत. शेतांमध्ये नुसतं पाणी पाणी साठलेलं आहे. हे बघा पावसाला का या नळाला भरपूर असं पाणी येतं, सगळं पत्र्याचं पाणी, पूर्ण घराच्या पत्र्यांचं पाणी येतं इथनं. हे बघा हे कसलं झाड आहे, हे रुईचं झाड आहे. इथं हे माठ आहे, उन्हाळ्यामध्ये त्यामध्ये पाणी भरून ठेवतात, म्हणजे असं थंड असं पाणी असं त्यामध्ये. गुलाबाच्या झाडाला पण बघा किती सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत. आता हळूहळू फुलं पण यायला लागतील. हे जास्वंदीचं झाड आहे. मोगरा, मोगऱ्याला पण कळ्या आलेल्या आहेत. आंब्याचं झाड आहे, इथे डाळिंबाचं झाड आहे. पाण्याची भांडी वगैरे भरलेली आहे. तिकडे बघा गुरतुल्याला पण फुलं आलेली आहेत. हे त्यांचं घर आहे मोठं असं. इथे पण एक जास्वंदीचं झाड आहे आणि हे आहे भेंडीचं झाड, मोठं असं सावली असते त्या झाडाची. ही त्यांची छोटीशी अशी वाडी आहे. या वाडीचं नाव आहे भोईरवाडी. गोल्या कुठे आहे गोल्या? कोंबड्यांची पण संध्याकाळची वेळ झालेली आहे. कोंबड्या पण त्यांच्या घरामध्ये चाललेल्या आहेत. ही इकडं कोंबड्यांची रूम आहे ही, इथे कोंबड्या राहतात, गोल्या पण राहतो तिथं. पायल छानपैकी संध्याकाळची मज्जा घेत आहे मोबाईलमध्ये बसून, थंड अशा वातावरणामध्ये. आणि हे बघा ह्या दोन तिच्या दाशा आहेत. दाशात ना तुम्ही? हा हा का?
फोटो नाही काढत म्हणून याच्यात.
गोल्या रागानं बसलाय का आला?
गप ना मम्मी.
फोटो काढ ना ग माझा.
गोल्याचा फोटो नाही काढी म्हणून रागानं बसलाय.
हा मम्मी सांग ना.
काय ग तुम तुझं तुमचं आणि तिचं जमत नाही का? हा का आला? अगं त्या लाडा नाही येतात ना जवळ. हा
हा मम्मी सांग.
अगं पप्पी घेते ती. परत किती तिची बघ
अरे गप ना मम्मी सांग.
ही पायल
अरे गप.
कुठे आहे गोल्या?
इकडे इकडे.
तिकडं पत्र नाही.
पत्र्यांवर रागानं बसलाय का?
हम्म.
इकडं गोल्या रागाने बसलेला आहे, त्याचा फोटो काढत नाही म्हणून. का रे गोल्या? दीदी तुझा फोटो नाही काढत?
Oh my God, तू त्याच्या पायाचा कातडा बा.
गोल्या पायाला काय झालं रे भाऊ? कसं काय रे बाबा? हे बघा गोल्याच्या पायाला काय झालेलं आहे बघा. कसं काय रे?
सिमेंट ना निघलाय.
सिमेंट ना निघलंय का ते बघा. ऐ नको, एवढा पाय खराब झालाय का?
हा सुद्धा खराब झाले होते.
दुखत नाही का?
नाही, हात पाय हात पाय.
हा हाताचे पण कातडे गेलेत का पूर्ण? तुला लय माज आहे का? एवढूशा मुलाला एवढी जखम झाली आहे तरी पण बोलतोय मला काय होत नाही, दुखत नाही. हे यांच्या वरती घालायचे आहे ते पत्रे, पत्रे आणून ठेवलेले आहेत.
आता तो माझा फोटो नाही काढते.
हे बघ मी तुझा फोटो काढते बघ.
बाबाच्या फोन मध्ये काढायचे.
पावसाच्या वातावरणामुळे बघा काय आणलेलं आहे. हे आहे मशरूम, जंगलातील मशरूम खूप छान आहे बघा, पिशवी भरून आणलेले आहेत.
लाईट बंद कर पाहिजे.
आता याची बनवायची आहे भाजी. हे पावसाळ्यातच उगवतात. मुलं पण बघण्यासाठी गर्दी केलेली आहे.
हा
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा.
परे मुतून आली का?
बाय.
अरे.
आले मुझे.
भरपूर असे आणलेले आहेत.
जायचं आहे घालायला मला. थोड्या येऊन गेल्या. परत तिकडे झोप जा सारखं.